बघताय आपल्या चपात्या कशा झाल्या त्या.
सोनं.
भाजण्याची, ज्वारी बाजरीची, तांदळाची कुठली पण आपण भाजू शकता. आम्ही
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे मातीचा तवा किंवा इतर पण जी मातीची भांडी असतात ती कशा प्रकारे वापरली जातात किंवा आपण जेव्हा नवीन नवीन मातीची भांडी आणतो तेव्हा त्यांच्यामध्ये जेवण कशा प्रकारे बनवलं जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, इकडे बघताय आज आपण ही मातीची भांडी आणलेली आहेत बाजारातून. ही पूर्ण जी भांडी आहे ती लाल मातीची आहेत. हा बघताय हा मातीचा तवा आहे, ह्याच्या खालती पूर्ण असा स्टँड आहे पकडण्यासाठी आणि पूर्ण इकडे हाताला पण ग्रीप आहे. आणि ही इकडे मातीची कढई आहे, हे बघा, ही पूर्ण मोठी आपण कढई घेतली आहे, दोन केजीची कढई आहे. आणि आई ह्याच्यामध्ये आज तू दाखवणार आहे म्हणजे कसा जेवण वगैरे रेडी करण्यासाठी.
आता ही भांडी कशी नवीनच आहेत ना, ती आपण यूज करू शकत नाही आधी.
हा, म्हणजे डायरेक्ट ह्याच्यामध्ये काही आपण जेवण बनवू शकत नाही ना.
नाही, मग आपण कसं ते आता तयार करायचे, आपल्याला भाकरी किंवा चपाती तव्यावर आता भाजायला पाहिजे तर आपण ही आता रेडी करायची.
हम्म
आणि कढईत पण भाजी घालायची आहे ना, ते आता रेडी कशी करायची भाजी घालायला ना, ते आता मी दाखवते तुम्हाला.
हम्म
आपल्याला मातीच्या भांड्यात कुठला पदार्थ आपण बनवला ना, भाजी किंवा काय, ते पण त्याच्यात ना शंभर टक्के आपल्याला पोषक तत्व भेटतं. आणि लोखंडाच्या तव्यात ना, लोखंडाच्या भांड्यात काय बनवलं ना तर पंच्याण्णव टक्के भेटतो आपल्याला पोषक तत्व. आणि स्टीलच्या भांड्यात बनवलं तर पन्नास टक्के, त्याच्यात पंधरा टक्के, हा पंधरा टक्के,
आणि ॲल्युमिनियमच्या मध्ये ॲल्युमिनियममध्ये पंधरा टक्के. मातीच्या भांड्यात म्हणजे पूर्ण कोणती पण भाजी बनवली तर शंभरच्या शंभर टक्के.
शंभर टक्के पोषक तत्व त्याच्यात भेटतो.
म्हणजे केवढी चांगली आहे मातीची भांडी आपल्या शरीरासाठी, आपल्या हेल्थसाठी, जेवण बनवण्यासाठी अतिशय उपयुक्त भांडी आहे ती.
तर आपल्याला ना आता नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचं आहे तवा, आधी साधं धुवायचं.
पहिले कसं नॉर्मली हातानेच धुवून घ्यायचं आहे, कारण स्टार्टिंगला ना वरती फक्त माती असते, तर ऑटोमॅटिकली थोडासा हाताने धुतल्याच्या नंतर आणि ती माती वगैरे असते कुठे ती ऑटोमॅटिकली निघून जाते. अशाच प्रकारे आपल्याला कढईसुद्धा आपण धुवून घेतो इथे व्यवस्थित अशी. इकडे आपली जी भांडी आहे ती चांगल्या प्रकारे ओलसर झालेली आहेत आणि आता आपण ह्यांना अर्धा तास उन्हामध्ये वाळत घालून ठेवूया. इकडे आपण तवा आणि कढई ना उन्हामध्ये थोडा टाइम वाळत घालायला ठेवले होते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टपामध्ये ते पूर्ण बुडवून घ्यायचं आहे. हे बघा, टपामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपला जो मातीचा तवा आहे आणि जी कढई आहे ना ती पाण्याखाली पूर्ण बुडेल अशाच प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. आता फक्त पाणी पूर्ण आपण भरलेलं आहे टपामध्ये आणि इथे ना तुम्हाला दिसतील छोटे छोटे बुडबुडे सुद्धा येताना दिसतात, म्हणजे पाणी थोडा थोडा ॲब्झॉर्ब होत आहे आतमध्ये. आणि आई आपल्याला किती टाइम हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे?
आता आपल्याला ना बारा तास तरी पाण्यात ठेवायला लागेल.
अच्छा, बारा तास ॲटलिस्ट ठेवायचे आपल्याला. मातीच्या भांड्यांना आपण बारा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि छान प्रकारे पाणी आतमध्ये झिरपलेलं आहे. आता आपल्याला ना कडकडीत उन्हामध्ये ह्यांना तापत ठेवायचं आहे. ॲटलिस्ट एक दिवस आपल्याला पूर्ण यांना तापत ठेवायचं आहे. आता आमच्या पत्र्यावर आहोत आम्ही आणि इथे पूर्ण अशी कडकडीत उन्हामध्ये ही भांडी आपण सुकत घातलेली आहेत.
फक्त इकडे आपला तवा आणि कढई दिवसभर चांगली उन्हात कडकडीत तापलेली आहेत. तर ह्याला ना आपल्याला तव्याला चपाती किंवा भाकरी भाजायसाठी आपल्याला तयार करायचं आहे आणि कढईला सुद्धा भाजी बनवायसाठी तयार करायची आहे. तर इकडे ना आपण तेल घेतलेलं आहे आणि आता आपण कापसाच्या ह्याच्याने ह्यांना दोघांना पण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही ना नारळाचा कात्या असला ना तर नारळाच्या कात्याला सुद्धा ना तेल लावू शकता, किंवा ब्रश असतो ना आपला तेल लावायचा त्याने पण लावू शकाल.
फक्त अशा प्रकारे ना पूर्ण तव्याला आपल्याला तेलाची अशी कोटिंग लावून घ्यायची आहे. अजिबात कुठे सोडायचं नाही, पूर्ण तव्याला आणि आपल्याला कढईला सुद्धा लावून घ्यायची आहे. तव्याला आणि कढईला व्यवस्थित ना आपण पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला एकदम ना कडकडीत उन्हामध्ये ह्याला एक दिवस पूर्ण आपल्याला तापत ठेवायचं आहे. इकडे आपण तवा आणि कढई एक दिवस पूर्ण ह्यांना तेल लावून आपण वाळत ठेवला होता उन्हामध्ये आणि छान प्रकारे वाळून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आई आता आपल्याला चपाती भाजायची आहे ना.
हा, ह्याच्यात आपल्याला चपाती करायची आहे आणि ह्याच्यात आता भाजी तयार करायची.
सर्वात पहिलं ना आपल्याला असा अवतीभोवती कापसाच्या साहाय्याने ना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चपात्या कशा चिटकत नाही. हे दर टायमाला आपल्याला लावायची गरज नाही, सुरुवातीला फक्त लावायचं. आपला भांडा कसा नवीन आहे ना त्याच्यामुळे तेल लावायला लागतो सुरुवातीला. त्याच्यानंतर नेहमी आपण वापराल ना तेव्हा जास्त तेल लावायची गरज नसते. नेहमी मातीची भांडी वापरताना ना आपल्याला गॅस मीडियमवरतीच ठेवायची आहे, कारण मातीची भांडी ना उष्णता लवकर शोषून घेतात, त्याच्यामुळे ती तापतात पण खूपच लवकर. तर बघताय मस्तपैकी आपला तवा पण तापला होता, तर याच्यावर आता चपाती घालून घेतली आपण. तर इथे ना आपण रुमालाच्या किंवा कपड्याच्या साहाय्याने पण अशी चपाती शेकवू शकता. आता मधल्या भागामध्ये कशी उष्णता जास्त असते त्याच्यामुळे साईडने कधी कधी ती बरोबर शेकत नाही. अशा प्रकारे रुमालाच्या साहाय्याने आपल्याला साईडने सुद्धा व्यवस्थित शेकवून घ्यायची. आता स्टार्टिंगला ना कधी कधी चपाती चिटकण्याची पण शक्यता असते, कारण तवा जो आहे आपला कसा नवीनच असतो, त्याच्यामुळे तेल वगैरे तो पूर्ण सोकून घेतो लवकरात लवकर. मग कधी कधी चिटकण्याची सुद्धा शक्यता असते. जसं तुम्ही एक दोन दिवस वापराल ना तो ऑटोमॅटिकली व्यवस्थित होऊन जातो. बघते आपली चपाती केवढी मस्त शिजून रेडी झालेली आहे, एकदम छान झाले. मातीची कढई मस्तपैकी तापलेली आहे, याच्यामध्ये ना तेल घालून घेतलेलं आहे आपण. तर याच्यामध्ये कांदा घालतोय.
तर नवीन भांडी असली ना तर आपण डायरेक्ट भाजी नाही घालायची, आधी ना कांदा कडवून घ्यायचा त्याच्यात.
हम्म आता मातीचा कसा ह्याला मातीच्या भांड्याला स्मेल असते मातीसारखी आणि कांद्याचा कसा उग्र वास असतो. जेव्हा आपण कांदा याच्यामध्ये परतावून घेतो ना तर मातीची जी स्मेल असते ती पूर्ण निघून जाते. म्हणून नेहमी आपल्याला कांदा पहिला याच्यामध्ये परतावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला एक दिवसाच्या नंतरला आपल्याला त्याच्यामध्ये भाजी वगैरे व्यवस्थित आपण घालू शकतो. तर पूर्ण असा कांदा परतावून घ्यायचा आहे, म्हणजे कसं मातीची जी पण स्मेल असते ती पूर्ण निघून जाते.
आणि मातीच्या भांड्यात ना आपण ना शक्यतो लाकडाचाच कावीचा वापरायचा.
हम्म नेहमी कशी जी स्टीलची काविलत असतो किंवा स्टीलची कोणती पण पल्ली असते ती शक्यतो टाळायची. ही आमच्याकडे लाकडाची पल्ली आहे, अशा प्रकारचेच पल्ले आपल्याला नेहमी मातीची भांडी वापरताना वापरायची असते, जेणेकरून कुठे माती वगैरे निघण्याची शक्यता नसते.
बघा बघताय आपल्या चपात्या कशा झाल्या त्या, म्हणजे पहिल्यांदाच हा तवा मी वापरलाय, पहिली सुरुवातच ती बघा चपात्या कशा आल्यात ना. आता दररोज आपण भाजत गेली ना की ह्याच्यापेक्षा मस्त अजून येतील.
हम्म
आणि भाकरी किंवा म्हणजे चपाती आपण काय पण करू शकता.
नाचण्याची भाकरी पण एकदम मस्त होणार.
नाचण्याची, ज्वारी बाजरीची, तांदळाची कुठली पण आपण भाजू शकता. आम्ही कसा पहिली सुरुवातीला चपात्या केल्या आधी, तरी पण एकदम मस्त छान आल्यात म्हणजे.
हा तरी पण चांगले आल्यात. सुरुवातीला कसा नवीन तवा असतो त्याच्यामुळे चिटकतो वगैरे, कारण तेल वगैरे तो जास्त ॲब्झॉर्ब करतो तवा, मातीचा तवा असतो तो.
हा हा आणि कुठली पण आपण सुरुवातीला भांडी वापरतो ना ती व्यवस्थित एकदम पहिल्या स्टार्टिंगला नाही तरी पण ह्या बघा किती चपात्या चांगल्या आल्या.
हम्म तर मंडळी आपल्या चपात्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आता तुम्ही कोणता पण मातीचा भांडा वापरला ना की असा कधी कधी काळा पडण्याची शक्यता असते तळाच्या साईडला. तर आता ही मातीची भांडी स्वच्छ कशी करायची, तर ह्याच्यासाठी ना ही आपल्याला सामग्री लागणार आहे. बघा याच्यामध्ये काय आहे हा
हा चण्याचा पीठ आहे, तुम्ही कुठला पण पीठ म्हणजे वापरू शकता, बाजरीचं किंवा तांदळाचं, नाहीतर मग राख.
हा
राख काय आपल्याकडे इथे आता मुंबई ठिकाणी तर भेटत नाही, मग आपण कुठला पण पीठ घेऊन ते स्वच्छ करायचं.
हम्म मातीची भांडी जास्त करून ना राखेन स्वच्छ करणं आवश्यक असतं, कारण राखेन एकदम परफेक्ट स्वच्छ होतात.
हा, राखेन मस्त चांगले होतात.
पण मुंबईसारख्या ठिकाणी आता राख तर अवेलेबल नसते, तो कोणता पण पीठ घेऊ शकता. हा बघा आम्ही आता चण्याचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो चण्याच्या पिठानेच धुवा, चांगलं धुपून जातात. आणि हा इकडे काय आहे,
हे पंच आहे मला.
हम्म हे भांडी घासायचं स्पंज आहे आणि ह्या स्पंजने तुम्हाला नेहमी धुवायचं आहे, कारण हे कसं जरा जरा सॉफ्ट असतो, तर मातीची भांडी अशी खराब होण्याची शक्यता नसते.
हे बघा, हे तारीचं असतं ना कात्या, त्याच्यानं घासायचं नाही, त्याच्यानं कोटिंग कशी जाते वरची.
हम्म ही मातीची कोटिंग असते ना ती तारीमुळे निघून जाते, त्यामुळे कधी पण अशा तारीचा काता अजिबात वापरायचा नाहीये. तर आपण हा तवा स्वच्छ करायला घेतोय. बघा चण्याचं पीठ ह्याला असा लावून घ्यायचा खाली आणि ह्या कात्याने आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे.
जास्त जोर नाही करायचं, अलगद आस्ती आस्तीच करायचं आहे आपल्याला.
हम्म
आणि स्वच्छ धुवून घ्यायचा.
आता ही कधी कधी मातीची भांडी किंवा कढई पण खूप जास्त तेलकट असतो.
हां, तेलाची असली ना तर काय करायचं, लिंबू लावायचं, लिंबूने एकदम साफ होतात.
अच्छा, लिंबूने एकदम क्लीन होऊन जातात ना.
हां, तेलाची भांडी असतात ती.
आणि साबण वगैरे वापरायचं तर चालेल का?
साबण नाही वापरायचा, खाली लिंबू आणि हे आपलं पीठ असतं तेच.
हां, साबण किंवा जी सिरप पण असतो कधी कधी.
साबणाचा कुठला प्रकार घ्यायचाच नाही,
हां, कारण मातीच्या भांड्यामध्ये कसे आतमध्ये छिद्र असतात होलोल, तर कधी कधी साबण वगैरे आतमध्ये राहून जातो.
ते कसं अडकून राहतं.
हां, आणि जेवण आपण कधी पण बनवलं तर साबणाचा किंवा पावडरीचा असा स्मेल येतो आणि जेवणाचा पण त्याच्यामुळे स्मेल असतो.
हां,
त्याच्यामुळे ना चण्याचं पीठ किंवा इतर कोणता पण पीठ, राख वगैरे तुम्ही वापरू शकता आणि व्यवस्थित भांडे जे आहे ते क्लीन करू शकता.
राखच घ्यायची. तर आपण मातीची भांडी स्वच्छ धुवून झाली ना की शक्यतो ना उन्हातच सुकायची. चांगली उन्हात सुकली ना की भांडी पण चांगली टिकतात, त्यांना बुरशी वगैरे येत नाही.
हम्म,
आणि समजा आपल्याकडे ऊन नसलंच तर आपण पंख्याखाली पण हवेने सुकू शकता.
बरोबर, ते पण तसं पण तुम्ही करू शकता. आता मातीच्या भांड्यात ना पाणी कसं जिरपून राहतो आणि चांगल्या उन्हात नाही ठेवलं ना ती माती कशी बरोबर सुकत नाही, त्याच्यामुळे आतमध्ये बुरशी लागते. त्याच्यामुळे शक्यतो ना उन्हातच तुम्ही ठेवा.
हां, धुतल्यावर उन्हात ठेवलं तर चांगलंच. म्हणजे
हम्म, तुमची भांडी पण चांगली टिकतील. आणि आज पूर्ण दाखवलं तुम्हाला की तव्यामध्ये कशा प्रकारे चपाती बनवली जाते. आता कढईमध्ये आपण डायरेक्ट भाजी तर नाही घालू शकत, कारण कांदे पूर्ण घालून तो आपण ठेवलेला आहे थोडा टाइम.
आता आम्ही थो थोड्या दिवसांनी भाजी पण घालायची सुरुवात करू.
हम्म, तर स्टार्टिंगलाच भाजी नाही घालायची. तव्यामध्ये भाकरी भाजू शकता, पण कढईमध्ये कसा तुम्हाला भाजी डायरेक्ट नाही, कारण तेल वगैरे येतो त्याच्यामध्ये.
ती आपण डायरेक्ट पहिलीच भाजी कशी घालणार ना ती खाऊ शकत नाही, म्हणून आम्ही आधी कांदा कडवून घेतलं त्याच्यात.
हां, जरा स्मेल येतो मातीचा. होय.
आता दुसऱ्यांदा कशी भाजी केली ना ती खाऊ शकता आपण.
हां, तर आज तुम्हाला दाखवलं की मातीची भांडी ॲक्च्युली कशा प्रकारे वापरली जातात, स्वच्छ कशी केली जातात वापरल्याच्या नंतरला, आणि जेवण नॉर्मली कशा प्रकारे बनवलं जातो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.